नमस्कार, आत्ता आपण आलो आहोत मामाच्या बागेत. मी व्हिडिओ टाकला होता की नाही काजूच्या बियांचा, तर ते मुंबईला नेलेल्या काजूच्या बियांचा मी व्हिडिओ टाकला होता. आणि आता आपण प्रत्यक्ष या मामाच्या बागेत मामाने फुलवलेले हे नंदनवन पाहायला आपण आलेलो आहोत. मामा आहे, आई आहे, मामी पण आलेली आहे, <laughs> छोटा युट्यूबर आहे.
तुमचा छोटा युट्यूबर पण आहे.
तर आपण आता पूर्ण बाग फिरण्याचा आनंद घेऊया, पाहूया. मस्त टप्परे टप्परे काजू आलेले आहेत, पाहूया आपण प्रत्यक्ष. चला. हे पहा, हिरवे काजू तयार. याला बोंड नाही आली आहेत अजून, बोंड मोठी नाही वाढली आहेत म्हणजे.
हे बघ, ती बघ, ती बघ इथे बोंड.
हे काजू इकडे, हे पहा काजूची बोंड. हा पडले काजू. काय उचल रे, काजूच्या बिया पण आहेत त्याला.
गेला त्याचा रस, रस गेला त्याचा.
रस गेला. उचल उचल, बिया काढ,
गेलेच कामात ना आता ते.
बिया काढ.
कामच नाही गेले.
कामातून नाही गेले ते, उचल. हा मग
कित्याक बित्याक असतील.
आपण खाऊया पण काजू कापून.
आता हे खाते.
बोंडक मामी काजू गोळा करते पडलेले याच्यामध्ये बादली.
ते बोंड काढली. ती बघ कशी किडकी किडकी झाली ना. होय.
बघ, चला
तिकडे जावा, तिकडे बोंडा बघायला.
व्यवस्थित घे जरा, बोंड अख्खी दाखव.
चला चला,
आपण बोंड दाखव बघ.
ही बघ, इथे घे, याला जवळ हे कर.
जवळ मार ना.
जवळ जा त्या जांबींच्या ह्याच्या जवळ.
जरा घे, आम्ही खातो पण तिथं.
हे बघ, हे बघ किती जांबी आहेत बघ.
तुला चांगली दाखवतो बघ, चांगलं आहे तिकडेच मस्त.
हे बघ. जवळ जा,
पहिले काजू येतात, मग त्याला असं ते पोत येतात त्याचं आणि मग ते बोंड.
हे काय, हे काय,
जवळ घे बोंडांच्या.
हे बघ, पहिले हे काजू येतात, त्याला असं येतात.
हा ही छोटी फळं आहेत, हेच ती बोंडकं बोंडकं. आणि ही आता हिरव्या बिया आहेत आणि ही बोंडकं पुढे मग मोठी होतात.
हे बघ,
हे बघ,
या बागेला मांडावरची बाग असे नाव असून या बागेत विविध जातीची काजूची झाडे आहेत.
बिया,
ड्रायव्हर वाली चल तिकडे
हे
सुक्या बिया काढलेल्या.
वर.
बोंडकांचा इथे खच पडला तर हा या बिया काढल्यात.
हे बघ,
पाऊस आहे पाऊस.
हा या सुक्या बिया आहेत.
बोंडका दाखव, हे बघ,
हा बघ, हे बघ.
चला आता.
ही इथे जवळच आली, मी काढते.
अरे तिकडे मोठा.
कुठे ते आहे ना?
हे बघ.
काजूची झाडे आपण थोडीशी देखील हलवली तरी अगदी ते सहजरित्या काजू बोंडकांसह खाली पडतात.
हा. झाडावरून कशाने पाडला रे तू? दगडाने पाडलाय, मग हलवून काढला.
दगड नाही का असं हलवून काढलं.
आता हे बघा, ही जी बी आहे ना, आता ही सुकली आहे बी. मी मुंबईला पाठवल्या मामाने, त्या हिरव्या होत्या काजूच्या बिया. त्या हिरव्या जर काजूच्या बिया असतील ना तर हे त्याला फळ नाही येत. आता ही काजूची बी ठेवते मामीच्या बादलीत टाकते. आणि हे काजूचं फळ खाऊ खाऊ काय
धुतल्याशिवाय नको खाऊ. धुवायला हवे.
आता धुणार कुठे इकडे? थांब.
हा.
<laughs> इथे काय पॉल्युशन नाहीये, झाडावरच आहे.
डायरेक्ट आहे ना, झाडावरच आहे डायरेक्ट.
तरी पाहिजे दिसायला.
रस बघा किती पडतोय तो. पण हे जरा ना बघून खायला लागतं, काय काय वेळेला अशा किडी पण असतात. मस्त. तुम्ही कधी टेस्ट घेतली नसेल ना तर नक्की याची टेस्ट घ्या. क्वचितच कोणतरी दादरला वगैरे मार्केटमध्ये घेऊन बसतात, पण असं विकायलाच बसतात असं नाही.
नॅचरल ते
हे फळ छान लागतं, रसाळ असतं आणि याला मसाला आणि मीठ लावलं ना तर सही मस्त टेस्ट लागते याची.
नॅचरल. अहो मार्क मला
आणि हे खाताना हळूहळू खावं लागतं, कारण एकदम जर तुम्ही टाकलं ना तोंडात, एकदम खायला गेलात ना तर ठसका बसतो.
कित्येक लोकांना बोंडकं म्हणजे काय हे माहीत नसतं, कारण ती बाजारात क्वचितच विकायला असतात.
अतिशय रसाळ आहे. मामी पडलेले गोळा करते आणि या बियाणं तुम्हाला माहिती आहे ना किती महत्त्व आहे. अतिशय बिया या महाग असतात.
काजूच्या झाडांची सुकलेली पाने जमिनीवर पडल्याने पूर्ण जमीन या पानाने आच्छादली जाते आणि आपली पावले त्यावर पडताच करकर असा आवाज येतो.
आणि पुढे पण तिकडे आहेत, इकडे एवढीच आहेत झाडं.
खाली काय
या माझ्या मागून बघा.
खाली आहे.
तुम्हाला हे माहिती आहे का? ते मामीचं दाखव. हे बघ, हे माहिती आहे का? ह्यालाच म्हणतात मोहर, म्हणजे यालाच त्या बिया येतात पुढे. अजून बाकी आहे
मोहर म्हणजे या झाडांची फुले आणि या फुलांनाच मग फळे लागतात.
या कच्च्या कच्च्या. या या. बघ किती मोठे आणि टपोरे आहेत एकदम.
हे नंदनवन फुलवण्यासाठी मामाने खूप कष्ट केलेत. अगदी सहजासहजी या बागा उभारलेल्या नाहीत, तर या बागा फुलवण्यासाठी मेहनत, कष्ट आणि पैसा या सर्वच गोष्टी खर्च कराव्या लागल्यात.
बाबा अश्विनी, या बघ, या पण मोठ्या मोठे आहेत. आता याचं फळ आहे ना अजून तयार नाही झालंय. हे बघ इथे दिसतायत.
आतो हे बघ सर्वात.
हे बघ,
आतो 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 बोंड बघ बोंड.
पण छोटं आहे. हो हा.
ते पण मोठं आहे तिकडे.
कुठे आहे?
तिकडे जायंट होत.
कुठे आहे? शुभम सांगतो अश्विनी मोठं आहे.
लाल पिवळसर रंगांची ही रसाळ बोंडकं अगदी पाहूनच तोंडाला पाणी सुटतं.
जायंट व्हाईट हे पण नाही, त्याला कीड आहे. जायंट आता शोधतो थांब. अरे मला इथं चप्पल नाही.
हे मामा कच्च्या बिया काढतोय बघ.
अरे हे बघा,
मामा कच्च्या बिया काढतोय.
हे बघा त्याची साईज बघा केवढी मोठी आहे. त्याला वेंगुर्ला 5 बोलतात, वेंगुर्ला 5,
टपोऱ्या आहेत, टपोऱ्या तुम्हाला मार्केटमध्ये भेटतात ना, त्या कापल्या की त्या पोंजा असतात, आम्ही पोंजा म्हणतो, म्हणजे ते बीज मिळत नाही.
वेंगुर्ला 7.
आणि ह्याच्यामध्ये बघा मांसल आहेत आणि केवढ्या मोठ्या बिया आहेत,
काप
भारी आहे.
भरीव आहेत, भरीव.
थोड्या वेळाने आम्ही तुम्हाला कापून दाखवतो.
झाडांची उंची कमी असल्यामुळे काही फळं तर अगदी सहजच आपल्या हाताला लागतात.
मामा काढतोय बघा.
कापून कापून एकदा मामा भेटतोच पकडला.
काजूच्या झाडांचं हे वैशिष्ट्य आहे की जेवढं सुकलेल्या काजूच्या गरांना किंमत असते तेवढीच काजूच्या ओल्या गरांना देखील किंमत असते.
हा जांबे बोंड
हे बघ, हे बघ, इकडे बघा, इकडे बघ.
हे काहीतरी काढू नको.
नाही, कोवळी ती, कोवळी कोवळी नो काढू.
टपोऱ्या टपोऱ्या एकदा कसे ओळखायचे म्हणजे?
हा मोठा असतो, मोठा असतो हा.
अरे ह्याच्यात
म्हणजे या जून आहेत,
अच्छा अच्छा, म्हणजे हा जर देठ मामा म्हणतो मोठा असेल ना, असा लांबीने मोठा, तर तो जून आहेत, म्हणजे आतमध्ये त्या बिया पोंजा नसतात.
लांबणी जाडी नाही,
पोंजा म्हणजे अगदी काही नसतं त्याच्यात, मांसल नसतं, हे भरीव आहेत.
भरीव.
हे लांब जेव्हा हे बोंड म्हणजे फळ मोठं असतं ना, ते ह्या बिया भरीव. तर या तुम्ही मामाकडे विकत घेऊ शकता. मी याआधी पण व्हिडिओ टाकलेला आहे आणि या पण मोबाईलमध्ये मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मामाचा आणि मामाचा मुलगा आहे माझा भाऊ, त्याचा पण नंबर देते, आशिष नार्वेकर. मस्त. तर या अशा ही बोंड मग हे फेकून देतो आणि या बिया
हे बघा, एक ये गिरने पर कुछ इसका ऐसा हालत हो जाता है.
<laughs>
आपत से मर गए बेचारा.
क्या शुभम क्या बोल रहा है?
पटके
दगड पे आकाश, अर्ध हिंदी आणि अर्ध मराठी.
हे बघ,
तो तिकडे खातोय बघ.
या बागेत फिरताना बोंडकं खाण्याचा मोह मात्र कोणाला आवरता येत नाही.
हे खाताना सोडून घ्या.
हे काय बघ करतोय तो, खातोय बघ.
या पाडशील मला.
अतिशय मधुर, रसाळ अशी ही बोंडकं.
हा हा,
ही घाणेरडी धरती मला दे भेटला तरी.
हे बाय मामा दाखवते काहीतरी.
ते मामा जरा कच्चा कच्चा असं कच्चे आहे जरा, पिक्की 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 असतील तर जरा काढ माझ्यासाठी एक.
कच्ची आहेत ती. तो हे नाही, तो तयार नाही तो. ते आता वरती वरती मिळते, इथे नाही.
तुम्ही पाहू शकता की एवढी मोठी बाग आहे आणि या पूर्ण बागेला मामानी चिरेबंदी कंपाऊंड केलेलं आहे.
ए सबस्क्रायबर जरा ऐका जरा 2 मिनिटं, मी तुम्हाला पूर्ण बाग दाखवतो.
हा पहा काय म्हणते.
चला दे माझे
तर ही पूर्ण बाग आहे.
उत मधना आती बघू देत जरा सबस्क्रायबरला.
ते बघा कशी पडली आहेत आणि मग आता ही खराब झाली आहेत, मग ह्या बिया गोळा करतात आणि बोंडकं टाकून देतात.
ऑन.
तिकडे बघा बोर्ड आहे तिकडे.
हम्म हम्म इथे पण आहेत बिया.
हा कातळ भाग असल्याने इथे विहिरीला पाणीही खोलवर लागतं. त्यामुळे घरून टेम्पोने पाणी आणून ही झाडे मोठी केलेली आहेत.
तर पाहू शकता इथे पण आहेत.
पाणी विपुल प्रमाणात मिळावे म्हणून हर्चे गावातील घरेही डोंगराच्या पायथ्याशी बांधलेली आहेत.
पाण्याची टाकी आहे.
कारण डोंगराच्या पायथ्याशी विहिरीला पाणी लागतं आणि घरून हे पाणी डोंगरावर घेऊन जातात. पण पावसाळ्यात मात्र ही झाडे पाण्याने न्हावून निघतात.
हा.
गुलजार नाही ते.
हम्म हम्म बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, गुच्छेच्या गुच्छे आहेत.
आणि हे बघा काजू.
हे बघ किती आहेत ते. हे बघ, आणि तिथे पण आहेत.
वरती पण आहे थोडे,
किती आहेत ते.
पडलं नाही, पडलं.
हे मस्त, हे मस्त.
दगड करा दगड पडेल.
नाही पडत.
पडलं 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 पडलं.
बघ अरे चांगला आहे का बघ. खाल्लेला आहे ना, चांगलं नाही रे ते.
हा, ते काय वानर खातात, पुन्हा कांडेचोर खातात. हे बघ, इथे पण आहेत. केवढा पण मोठा आहे. दाखव दाखव दाखव.
दोन तीन
हे दाखव केवढा मोठा,
केवढा आवाज ते घाबरतील तिकडे.
केवढा पण मोठा आहे. खायला मस्त. ठेवून दे.
हे घ्या खावा.
थांब, खाऊया खाऊया आपण. हे बघ इथे पण आहे, ते बघ.
थांबा थांबा, अरे थांब ना का, सबस्क्रायबर ना खाऊ दे. ओ सबस्क्रायबर, हे बघा खाल्ला.
तो एक पडला बघ, पडला बघ. समीरने हलवला ते बघ, हे बघ, हे बघ, पडला बघ खाली.
नाही ना.
दाखव रे, हातात दाखव.
तेरी की
हा
हा हा पण आहे.
दाखव ग.
शिवाय माणसे जशी आजारी पडतात तशी झाडेही आजारी पडतात
हम्म हम्म
खाऊ काय?
आणि मग झाडांवर देखील औषधोपचार केला जातो, म्हणजेच कीटकनाशकांची फवारणी केली जाते.
हा दाखवला मी तो. हा,
झाडांनाही खत घालावे लागते.
हे खातोच आहे तो बघा, तुम्ही पाहू शकता खातोय कसा तो. ताव मारलाय समीरने. खातोच आहे मगातपासून. हे बघ, त्याच्या पाठून आपण एक किडे बिडे खाशील. नीट बघ, <laughs> अगदी किडे जातील तोंडात.
काय
बघूया, नाही चांगलंय, खा खा.
गोड आहेत गोड.
गोड आहेत मग खा तू, खा पोटभर खा. <laughs> ये बघूया आता मामाने आणि मामीने जेवणात बनवलं. इकडे अश्विनी, हे बघ, हे बघ, इथे पण बघ झाडं भरली आहेत बघ. हे बघ
विविध बागांना मामाने विविध नावे दिलेली आहेत.
मामी किती गोळा केली?
काही फक्त काजूच्या झाडांच्या बागा आहेत, तर काही आंबा, फणस आणि काजू या तिन्ही प्रकारच्या झाडांच्या बागा आहेत.
तिथे पण आहेत, हे खाली पण आहेत. हे बघ,
झुपकेदार हिरव्यागार काजूच्या बियांचे हे गुच्छ आपल्याला कोकणातच आढळतात.
हे तर मस्तच आहे ते बघ.
तुम्हाला माहिती आहे का, वानर, माकड आणि कांडेचोर ते पण मग ही फळ म्हणजे त्यांचं जेवण, ते पण खातात आणि त्यांना रोखणारं कोणीच नसतं. पक्षी पण खातात. चला, तुम्ही पाहू शकता ही जी मामाची बाग आहे ना, अगदी रोड साईडला आहे, म्हणजे इकडे बागेमध्ये येणं पण एकदम सोयीस्कर
घराजवळून जवळ आहे.
आणि घरापासून पण जवळ आहे. आता पाहूया मामाने बॅगमध्ये किती गोळा केलेत. या ओल्या आहेत ना?
ओल्या ओल्या.
करायला पडलेले भरपूर आहेत. चला
फेकायला. अरे बा, हे आता हात ओले झालेले कुठे फुटू.
हे घ्यायला पुस रुमाला धर.
जा तिथे तिथे धू जा, त्या टाकीचा नळ चालू कर जा.
ये.
आणि आलो हा ना तर लॉक करून ठेवा.
जा टाकीचा नळ खोलायला येईल ना, आणि बंद कर मग.
तर अशी ही मामाची बाग अगदी रोड साईडला,
मामाच्या अशा विविध बागा आहेत आणि त्याही बागांना आपण लवकरच भेट देऊ.
कंपाऊंडच्या बाहेर हे रुजून आलेलं ऑटोमॅटिक. हे पण काजूचं झाड आहे, ते रुजून आलंय.